या जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याच्या माध्यमातून आज आपण समारोपाकडे वळत असताना निश्चित शेतकऱ्यांनी पाण्याचा अपव्यय त्या ठिकाणी टाळणं गरजेचंच आहे, पण त्याचबरोबर आपण सुद्धा सरकार म्हणून त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे त्या सुद्धा तातडीनं त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. पालकमंत्री महोदय, मला अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात आणून द्यायची. आमच्याकडं तेरणा नदीच्या तिथून पहिल्यांदा आमचा कॅनल त्या ठिकाणी चालू होता. त्या कॅनल मधनं आमचे शेतकरी त्या ठिकाणी जमीन त्यांची बागायती करत होते. पण काहीतरी योजना सरकारनं आणायची ठरवली, बंद पाईपलाईननं पाणी देतो म्हणून सांगितलं, झाला आमचा कॅनल टाकला बुजून. बागायती शेती जिरायती झाली असं अख्खं महाराष्ट्राचं जर कुठलं उदाहरण असेल तर फक्त मला वाटतं आमची इथं तेर बागायती शेती जिरायती झाली. परत आता त्या पाईपलाईन काही चालल्या नाही तर ती योजना सगळी फोल ठरली. शासनाचे 40-50 कोटी रुपये अक्षरशः त्या ठिकाणी पाण्यात गेले. शेवटी शासनाचा पैसा म्हणजे शेवटी टॅक्स पेयरचा पैसा आहे. सामान्य लोक जीएसटीच्या माध्यमातून पैसे ते भरतायत आणि आपण या लोकशाहीमध्ये निवडून दिलेले लोकप्रतिनिधी, निवडून दिलेलं सरकार म्हणून ह्या ट्रेजरीचे विश्वस्त आहे. मला वाटतं त्याच्या बाबतीत सुद्धा अशा पद्धतीनं काहीतरी काही गडबडीत निर्णय करायचा, काहीतरी फक्त घोषणा करायच्या आणि त्याच्यातनं शासनाच्या पैशाचाही अपव्यय करायचा आणि शेतकऱ्यावरही अन्याय करायचा. मला वाटतं अशा पद्धतीचे कामं या जिल्ह्यात पूर्वी झाले. आम्हाला अपेक्षा आहे की तुमच्या नेतृत्वाखाली तरी चांगल्या पद्धतीचं काम, शेतकऱ्यांचं जीवन सुसह्य करणारं काम त्या ठिकाणी जिल्ह्यात व्हावं, जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आधार मिळावा, ही अपेक्षा आजच्या या जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्याच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना करतो आणि सगळ्या शेतकऱ्यांनाही विनंती करतो की पाणी प्रकल्प, मला वाटतं आता कितवी पिढी त्या कृष्ण मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं गाणं गाते माहित नाही, पण खरंच आम्हाला सुद्धा खंत वाटते. जेव्हा निवडणूक येते त्यावेळेस प्रत्येक जण म्हणतोय की नाही आता पाणी आणता होत आहे. त्या चिमणीची गोष्ट माहितीये का? चिमणी चिमणी दार उघड, मध्ये मध्ये थांब माझ्या लेकराला आंघोळ घालू दे, थांब माझ्या लेकराला घर काढून ठेवू दे. हे असं चालू आहे. कित्येक वर्षापासून कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत बोललं जातंय, पण दुर्दैवानं तो प्रकल्प त्या ठिकाणी पूर्ण होत. पालकमंत्री महोदय, मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पामध्ये प्राधान्यक्रमाचा जो समावेश होता, प्राधान्यक्रमाच्या ज्या बेड्या त्या ठिकाणी पायात अडकवल्या गेल्या होत्या, खऱ्या अर्थानं त्या बेड्या काढायचं काम या ठिकाणी कैलास पाटील आहेत आणि मी आहे साहेब. त्या ठिकाणी प्राधान्यक्रमाच्या बंधनामुळं जे काम करायचं पद्धत होती, तुळजापूरचा रामदरा तलाव इथं बांधलाय, तिथला धाटणीचा बॅरेज बांधलाय, कशासाठी? तर तिथलं पाणी अडवलेलं या तुळजापूरच्या रामदरा तलावात टाकायचंय. रामदरा तलाव बांधून तयार आहे. लोकांना वाटायचं एवढं मोठं भांडं बांधलंय पण कसं काय रिकामच राहतंय, तिकडचं पाणी यायचंय. पण धाटणीच्या बॅरेज पासून रामदरा तलावाला जोडणारी जी पाईपलाईन आहे त्याच्या बाबतीत मात्र ते मात्र काम करायला त्या ठिकाणी परवानगी नव्हती, त्याला प्राधान्यक्रमात स्थान नव्हतं. म्हणजे एक पद्धतीची अशी पद्धत आहे की घरकुलाला परवानगी द्यायची, घरकुलासाठी 7 लाख रुपये मंजूर, पण आठ काय सरकारची बेसमेंटच्या वर घर दिसलं नाही पाहिजे. आता मग घर बांधायचं कसं? बेसमेंटच्या वर घर दिसलं, वरचं फाउंडेशन न घेता बांधायचं.
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्याला पाय बेड्या टाकल्या गेल्या होत्या आणि त्या बेड्या खऱ्या अर्थानं काढायचं काम त्या ठिकाणी 2022 21 20-21 मध्ये त्या ठिकाणी केलं गेलं. तुळजापूरचा रामदरा तलाव आपण त्या ठिकाणी प्राधान्यक्रमात घेतला आणि त्याचबरोबर दुधाळवाडीचा साठवण तलाव प्राधान्यक्रमात घेतला, ज्याच्यामुळे आता साहेब आपण सगळे ती कामं करताय. आता आम्हाला अपेक्षा होती की जून पर्यंत पाणी येईल, पण आता सुद्धा कशामुळे मोडता बसते, का वेळ लागतोय, मला वाटतं याचा विचार सुद्धा आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. शेवटी.
आपण रामदऱ्यामध्ये आणतोय, त्याच्या अनुषंगाने युद्ध पातळीवरती काम चालू आहे. काही झारीतले शुक्राचार्य असतात, त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी अडचणी निर्माण केल्या, परंतु त्याच्यावरती पूर्ण आपण मात करतोय, काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि सरनाईक साहेब आहेत आपल्या मदतीला, आपल्या मदतीला शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत आणि आपले मुख्यमंत्री महोदय आहेत. आनंदाची बाब आपल्या सर्वांना अजून एक सांगायची आहे, ती म्हणजे कोल्हापूर सांगलीचं पुराचं पाणी जे आहे ते प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की काही 2-3 वर्षाला पुरामुळे प्रचंड नुकसान होतं. आणि आता मित्र या संस्थेच्या माध्यमातून एक जबाबदारी देण्यात आलेली आहे की त्या पाण्याचं व्यवस्थापन करायचं. म्हणजे कोल्हापूर सांगलीला आपले काही नातेवाईक असतील त्यांना विचारा, 2-3 वर्षाला पूर येतो आणि प्रचंड नुकसान होतं, प्रचंड आर्थिक हानी होते, जीवितहानी होते. तर विचार आता देवेंद्रजीने, आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी हा मांडला होता की पाणी जे आहे ते कोल्हापूर सांगलीचं आपल्या धाराशिवपर्यंत, मराठवाड्यापर्यंत आणायचं आणि इथे आणत असताना सोलापूर आणि इतर काही दुष्काळी जे भाग आहेत तिथे देखील पाणी द्यायचं. जवळजवळ 100 ते 130 किलोमीटरचा बोगदा करून आपण ते पाणी आणणार आहोत. त्याचं काम जे आहे DPR बनवण्याचं ते देखील आता एका कंपनीला दिलंय आणि जागतिक बँकेच्या मदतीने हे काम जे आहे ते केलं जात आहे. तर